जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, कर्जमाफी यासाठी बच्चू कडूंनी जे रायगडाच्या पायथ्याशी आंदोलन केलं, त्यानंतर आता जरांगे पाटीलसुद्धा सरकारसाठी एक कळीचा मुद्दा ठरणार आहेत आणि डोकेदुखी नक्कीच ठरणार आहेत, कारण आहे कर्जमाफी. प्रश्न असा आहे, निवडणुकीच्या अगोदर महायुती सरकारने शेतकऱ्यांना शब्द दिला होता की आम्ही निवडून आल्याबरोबर सरसकट कर्जमाफी करू. त्या अपेक्षेनं, त्या भावनेनं या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी महायुतीच्या पारड्यामध्ये भरभरून मतदान केलं. अपेक्षेपेक्षा जास्त असं पाशवी बहुमत या महायुती सरकारला शेतकऱ्यांनी दिलं. त्यामध्ये शेतकऱ्यांचा वाटा हा बहुमूल्य आहे आणि त्याच वाट्यामध्ये, त्या वाट्याच्या भागामुळे महायुती सरकार पुन्हा एकदा सत्तेमध्ये बसलं आणि सत्तेत बसल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याची अपेक्षा असणं काही गैर नाही, कारण यांनीच निवडणुकीपूर्वी शब्द दिला होता की आम्ही सातबारा करू कोरा. पण हे सरकार आता त्यावरून भूमिका बदलत आहे, दुटप्पीपणा अवलंबत आहे. राज्याचे असणारे अर्थमंत्री म्हणाले की मी माझी भाषणं तपासा, मी कर्जमाफीबद्दल एकही शब्द कधी केला नाही. आणि दुसरी गोष्ट ते म्हणाले की मी शेतकऱ्यांना आवाहन केले की त्यांनी आपले पैसे भरा, कर्जमाफी होणार नाही. हाच प्रतिप्रश्न ज्यावेळेस पत्रकारांनी राज्याचे मुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस यांना केला, त्यावेळेस ते म्हणाले, अजितदादाची जी भूमिका आहे तीच आमच्या सरकारची भूमिका आहे. आणि या सरकारचे काही मंत्री किंवा यांचे प्रवक्ते म्हणतात की सरकारची सध्याची परिस्थिती तशी नाही, सध्या आर्थिक अडचण आहे, पैशाची चणचण आहे. हे या सरकारला कळालं नाही का? यापूर्वी सरकार कोणाचं होतं? पूर्वीही हे सत्तेत होते, आजही हे सत्तेत आहेत, फक्त खुर्च्यांची अदलाबदल झालेली आहे. तरी शेतकऱ्यांच्या गळ्याचा गळफास यांना अधिक घट्ट करायचा आहे का? विचार करायसारखी गोष्ट आहे. तेव्हा काही जण म्हणतात हा जाहीरनामा पाच वर्षाचा आहे आणि अजितदादा म्हणतात शेतकऱ्यांनी कर्ज भरलं पाहिजे. बँका शेतकऱ्यांच्या पाठीमागं तगादा लावत आहेत, कर्ज भरा. अशा वेळी शेतकऱ्यांच्या पुढे यक्ष प्रश्न पडलेला आहे. त्यावेळेस ही बातमी ज्यावेळेस मनोजदादा जरांगे पाटील यांच्या कानावर गेली त्यावेळेस त्यांनी सांगितलं, आपण मराठा आरक्षणासाठी लढत आहोत. मराठा आरक्षणाचं उपोषण संपवते वेळेससुद्धा आत्ताच्या मुख्यमंत्र्यांनी ज्या चार मागण्या मान्य केल्या होत्या की शिंदे समितीला मुदतवाढ मुदतवाढ दिली पण शिंदे समिती काम करत नाही, कुणबी नोंदी शोधत नाही, यांनी गॅझेटियर अजून लागू केले नाहीत, जे व्हॅलिड आहेत त्यांना प्रमाणपत्र मिळत नाहीत, एकही मागणी अद्याप यांनी मान्य केलेली म्हणजे मान्य जरी केल्या असल्या तरी लागू केलेल्या नाहीत. तेव्हा हे भूलथापा देणारं सरकार आहे, तेव्हा आपल्यालाही यांच्यासारखंच करावं लागेल आणि आता मात्र यांना पुन्हा एकदा गावबंदी करावी लागणार आहे. कारण जरांगे पाटील ज्यावेळेस एखादा निर्णय घेतात, एखाद्या आंदोलनाच्या पवित्र्यात उतरतात, त्यावेळेस मग मात्र सरकारची सळो की पळो करून सोडल्याशिवाय थांबत नाही. तेव्हा हे म्हणतात की निवडणुकीचा जाहीरनामा पाच वर्षाचा, मग आम्ही जी पिकाची पेरणी करतो ती पाच वर्षाकरता करतो का? या वर्षी जो राज्यामध्ये दुष्काळ पडला आहे, जे अतिवृष्टीमुळे नुकसान झाले आहे, त्याचे विम्याचे पैसे अद्याप मिळाले नाहीत. विमाही तुम्ही पाच वर्षाकरता घेतला होता का? अतिवृष्टीचे पैसे तुम्ही पाच वर्षात देणार का? या सरकारची भूमिका काय हेच समजायला मार्ग नाही. म्हणून आता बच्चू कडू बरोबरच मनोज दादा जरांगे पाटीलसुद्धा या मैदानात उतरता उतरत आहेत. मराठा आरक्षणाच्या तर लाखो करोडोंच्या सभा झाल्याच, रॅली निघाल्याच, पण आता मात्र आरक्षणाव्यतिरिक्त हा लढा जो सरसगट जातीतील शेतकऱ्यांसाठी आहे, तेव्हा या लढ्याला कोणतं स्वरूप येईल व हा लढा किती मोठा असेल याची सरकारला कदाचित जाणीव नसेल आणि हा लढा लवकरच सुरू होणार आहे. आणि जरांगे पाटलांनी तसे सूचक संकेत दिलेले आहेत की आता मात्र या सरकारचं डोकं ठिकाणावर आणण्याचं काम या राज्यातील शेतकऱ्याला, दीनदलिताला करावं लागणार आहे.
दिलेला शब्द जर यांना पाळायचा नाही तर अगोदरच यांनी हा शब्द दिला कशाला? थापा देऊन आमची मतं घेतली, तुम्ही सत्तेत बसला आणि आज कर्जमाफीसारखी नगण्य मागणी जर या सरकारला मान्य होत नसेल तर या सरकारला म्हणायचं काय? यापूर्वीही दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस उद्धव ठाकरे सरकार आलं त्यावेळेस त्यांनी तात्काळ दिलेला शब्द पाळला आणि एक दीड लाखापर्यंतची जी कर्जमाफी होती ती निवडून आल्याबरोबर केली. आम्ही तर अर्थसंकल्पापर्यंत आत्ता वाट पाहिली. आम्हाला अपेक्षा होती की या अर्थसंकल्पातून तरी कर्जमाफी होईल, पण सरकारनं ती केलेली नाही. तेव्हा आता आंदोलनाशिवाय पर्याय नाही आणि हे आंदोलन म्हणजे गावबंदीचं आंदोलन असेल किंवा चलो मुंबईचं आंदोलन असेल, तेव्हा शेतकऱ्यांची जी झालेली दमछाक आहे, शेतकऱ्यांवर झालेला जो अन्याय आहे त्याला वाचा फोडण्यासाठी जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा कंबर कसलेली आहे व सूचक इशारासुद्धा दिलेला आहे की आता शेतकऱ्यांची कर्जमाफी कशी होत नाही ते आपण पाहू. कारण तळागाळातील दीन दलित दुबळा प्रत्येकजण या लढाईमध्ये उतरणार आहे आणि ही हक्काची लढाई लढण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र राज्य आता सज्ज झालेलं आहे. अशा वेळी या भूलथापा सरकारला जाणीव करून द्यावी लागेल की जे बोलावं तसंच चालावं, अन्यथा सत्तेसाठी लोकांची गळा दाबण्याची प्रक्रिया बंद करावी. तेव्हा कर्जमाफी करा, नसता आम्हीही पाच वर्ष तिडका भरणार नाही. तेव्हा तुमच्या बँका आणि तुमचं पोलीस खातं काय करतं तेही पाहावं लागेल, असा सूचक इशारा पाटलांनी दिलेला आहे. मित्रो, तुम्हास काय वाटतं? पटलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.